बाहेरचे ठेल्यावरचे अनहायजेनिक manchurian खाण्यापेक्षा अगदी 10 रुपयामध्ये तुम्ही परातभर manchurian घरच्या घरी सगळ्या कुटुंबासाठी बनवू शकता. गाडेवाले मंचुरियनमध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर करतात, जे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. परंतु तेवढेच क्रिस्पी, तेवढेच कुरकुरीत मंचुरियनची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी, तेही कोणताही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा न वापरता मस्त पौष्टिक पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. manchurian कुरकुरीत होण्यासाठी आणि गाड्यावाल्यांसारखं होण्यासाठी मी मैद्याऐवजी काय वापरलेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला रेसिपी पूर्ण बघावी लागेल. भरपूर टिप्ससह ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर जर माझ्या नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. तर साधारणतः 4 लोकांसाठी आपण हे manchurian बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे साधारणतः अर्धा किलोला कमी म्हणजे 400 ग्रॅम ही पत्ताकोबी आहे. तिला व्यवस्थित पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि अशी थोडीशी मोठ्या छिद्रांची किसणी घेतलेली आहे. किसणीने आता पत्ताकोबीला एकसारखं किसून घेऊया. जर तुमच्याकडे किसणी अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूने बारीक बारीक त्याला कटसुद्धा करून घेऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे छान बारीक तुम्हाला पत्ताकोबी किसून घ्यायची आहे. किंवा तुमच्याकडे भाजी चिरायचा चॉपर असेल तर त्याच्यामध्ये तुकडे तुकडे करून तुम्ही ही पत्ताकोबी बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण ही पत्ताकोबी किसलेली साधारणतः किती भरते ते कपाने मोजून घेऊया. तुमच्याकडे कप अवेलेबल नसेल तर तुम्ही वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर साधारणतः मी हा जो मेजरिंग कप घेतलेला आहे त्याने 2 कप ही पत्ताकोबी भरलेली आहे. म्हणजे बाकीचं साहित्य घालताना सुद्धा आपल्याला अंदाज येईल. सगळ्यात पहिल्यांदा कोबी किसल्या किसल्या आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं कुटून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे थोडीशी जाडसर, ते मी या ठिकाणी घातलेली आहे. चवीनुसार 1 चमचा मीठ घालत आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर अर्धा चमचा डार्क सोया सॉस घेतलेला आहे, हे नाही घातलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे. अर्धा चमचा शेजवान सॉस मी इथे घातलेला आहे. सोया सॉसने आणि शेजवान सॉसने अगदी गाड्यावाल्यांसारखे आपले manchurian चविष्ट बनून तयार होतील. आपण इथे सोया सॉस आणि शेजवान सॉस घातल्यामुळे त्याच्यामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला बेतानच घालायचं आहे. सगळे मसाले छान चोळून चोळून कोबीमध्ये मी इथे एकजीव करून घेतलेले आहेत. कोबीला स्वतःचं पाणी असतं, असं छान चोळून चोळून घेतल्यामुळे ते सगळं रिलीज होतं. आता या ठिकाणी गाड्यावाल्यांसारखा मस्त कलर येण्यासाठी मी इथे लाल कलर थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून घातलेला आहे. आता याच कोबीच्या सुटलेल्या पाण्यामध्ये आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे मी बघू शकता 2 कप कोबीला अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याऐवजी तुम्हाला सांगितलं होतं की तांदळाचं पीठ हे उत्तम पर्याय आहे आणि पौष्टिकसुद्धा असं हे पीठ आहे. आणि अगदीच गाड्यावाल्यांसारखा कुरकुरीतपणा आणण्यासाठी अगदी थोडासा म्हणजे छोट्या चमच्याने 3 चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घालत आहे. फार जास्त कॉर्नफ्लॉवरचा आपण इथे वापर करणार नाही. ती सगळं पीठ नुसतं मैद्यात आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये भिजवण्यापेक्षा तांदळाचं पीठ जास्त प्रमाणामध्ये घेऊन अगदी थोडंसं त्याच्यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं तरीसुद्धा हे manchurian कुरकुरीत आणि क्रिस्पी बनून तयार होतात. मंचुरियनचं पीठ करताना याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. जसं जसं तुम्ही भिजवत जाल तसं तसं ते पाणी रिलीज करत जातं. इथे बघू शकता याप्रमाणे तुम्हाला मंचुरियनचं पीठ असं भिजवून तयार करायचं आहे. अगदीच जर ते कोरडं वाटत असेल तर अगदी थोड्याशा पाण्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. मंचुरियनला लाल कलर आणण्यासाठी मी ऑर्गॅनिक फूड कलरचा वापर केलेला आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, जरी नाही घातलं तरीही तुम्ही तसंही त्याला बनवू शकता. चला गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल घालूया. थोडंसं जास्तच तेल आपल्याला तळायचं असल्यामुळे या ठिकाणी घालायचं आहे आणि तेल फार कडक न होऊ देता अगदी मीडियम आचेवर तेल गरम करून घ्यायचं आहे. आता manchurian तेलात सोडण्याची अगदी भारी पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. manchurian तेलामध्ये सोडण्या अगोदर पाण्याने हात ओला करून घ्यायचा आणि अशी मोठा गोळा हातामध्ये घ्यायचा आणि याची थोडं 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 करत आपल्या अंगठ्याच्या आणि एका बोटाच्या साहाय्याने हे manchurian आपल्याला हे असे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. अगदी झटपट यामुळे तुमचे manchurian तेलामध्ये पटापट टाकल्या जातील. तेलामध्ये हे manchurian तळत असताना अगदीच गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही, तर मीडियम फ्लेमवर हे manchurian आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी आतपर्यंत चांगले व्यवस्थितरित्या ते शिजले पाहिजे आणि वरून कुरकुरीत क्रिस्पी झाले पाहिजे. याच्यासाठी सतत याला आलटत पालटत राहायचं आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित याला मस्त तळून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर साधारणतः 2.5 ते 3 मिनिटांमध्ये हे manchurian व्यवस्थितरित्या फ्राय होऊन निघतात. इथे तुम्ही बघू शकता अगदी गाळ्यावाल्यांसारखा मस्त कलर आलेला आहे आणि कुरकुरीत क्रिस्पी आपले manchurian बनून तयार झालेले आहेत. अगदीच पहिली जी तुम्हाला ट्रिक manchurian तेलात सोडण्याची सांगितलेली होती ती जमत नसेल तर असं भज्यांसारखं तुम्ही हाताने सुद्धा तेलामध्ये सोडू शकता. आपण इथे गाळ्यावाल्यांचा जो मंचुरियनचा साईज असतो त्याच साईजचे manchurian अगदी तळून तयार करून घेतलेले आहेत. ते manchurian खूप तेलकट झालेले नाही, अगदीच कमी तेल या मंचुरियननी पिलेलं आहे. एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला टिश्यू पेपरवर ते काढून घ्यायचे आहेत आणि गरमागरम मस्त सर्व करायचे आहेत. गरमागरम शेजवान सॉस, सोया सॉस किंवा नुसते दह्यासोबत जरी खाल्ले तरी तेवढेच टेस्टी ते manchurian लागतात आणि कुरकुरीत क्रिस्पी. खूप जास्त वेळ जरी राहिले तरी त्याच्यातला कडकपणा हा कमी होत नाही, तरीसुद्धा तेवढेच क्रिस्पी ते manchurian लागतात. इथे मी तुम्हाला एक manchurian तोडून दाखवत आहे. बघू शकता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी हे manchurian बनून तयार झालेले आहेत. मैद्याचा अजिबात वापर न करता अगदीच थोड्याशा कॉर्नफ्लॉवरचा वापर करून पौष्टिक असे हे आपण manchurian इथे बनवून तयार केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.